जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर सोलार पंपाचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर त्याच्याविषयी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती देत असतो. त्यांच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर त्यांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्या देखील काही प्रश्न असे असणार आहे की जे या शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नाशी रिलेटेड असणार आहे किंवा सेम प्रश्न जे आहेत तर ते आपले असू शकतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जो व्हिडिओ आहे तर तो इतर शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील जी प्रोसेस आहे पुढे त्यांना ज्या अडचणी येत आहेत तर त्याच्याविषयीची जी माहिती आहे तर ती भेटणार आहे. तर चला आता आपण वेळ वाया न घालवता आपल्या जे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत तर त्यावरती उपाय काय असणार आहे किंवा त्याचे उत्तर काय आहे तर ते बघूयात. तर कोटेशन असल्यामुळे सोलार येत नाही का? तर मित्रांनो, आता सध्याला सोलार पंपाची जी योजना सुरू आहे तर यामध्ये magel tyala solar pump अशा प्रकारे जे योजनेचे नावच देखील ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे आता जेवढे पण शेतकऱ्यांना गरज आहे किंवा आवश्यकता आहे तर ते सर्व शेतकरी या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्याचा लाभार्थी क्रायटेरिया आपल्या सर्वांना माहिती आहे. शेतकऱ्याच्या नावे जमीन असायला हवी, त्यानंतर स्वतःचा पाण्याचा स्रोत असायला हवा जो की सातबाऱ्यावर नोंदवलेला पाहिजे आणि आधार कार्ड पाहिजे. या दोन तीन गोष्टी ज्या आहे महत्त्वाच्या, तर ते असेल तर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. जरी आपल्याकडे कोटेशन असेल तरी देखील आपल्याला सोलार पंप योजनेअंतर्गत जो लाभ आहे तर तो घेता येऊ शकतो. त्यानंतर जॉईंट सर्वे अप्रूव्ह झाला किंवा नाही हे कुठे पाहतील? तर जॉईंट सर्वे जो आहे तर तो अप्रूव्ह झाला की नाही, म्हणजे जॉईंट सर्वे म्हणजे आता थोडक्यात की आपला जे वेंडर सिलेक्शन झालं आहे तर वेंडर सिलेक्शनच्या नंतर लाईनमॅनचा जो सर्वे असतो तर त्याला जॉईंट सर्वे देखील म्हणतात किंवा मग कंपनीचे इंजिनियर देखील त्या ठिकाणी येऊन आपल्यासाठी जो सोलार पंपाचा जो सर्वे आहे तर तो जागेचा केला जातो. तर आता हे जे सर्वे अप्रूव्ह झाले किंवा डिसअप्रूव्ह झाले हे शक्यतो लाईनमॅनचा सर्वेचाच एस एम एस जो आहे तर तो शेतकऱ्याला येत असतो. आता कुठल्याही प्रकारचा सर्वे अप्रूव्ह झाला तर याचा magel tyala solar pump योजनेअंतर्गत शेतकऱ्याला आता सध्याला एस एम एस आलेला नाही आणि सर्वे अप्रूव्ह झाला किंवा नाही झाला, जर आपला सोलार पंप जर इन्स्टॉल झाला असेल तर आपल्याला याची चिंता करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही की सर्वे अप्रूव्ह झाला किंवा डिसअप्रूव्ह झाला. जॉईंट सर्वे जो आहे तर ती संपूर्ण जबाबदारी कंपनीची असल्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रश्नाचे जे लोड आहे तर ते घेण्याची काही आवश्यकता नाही. फक्त जो लाईनमॅन सर्वे आहे तर तो व्यवस्थित झाला पाहिजे, जो की डिसअप्रूव्ह झाल्याच्या नंतर आपल्याकडे सोलार पंप जे आहे तर ते इन्स्टॉल होऊ शकणार नाही. तर कोसल कंपनीचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तर तो आपल्या वेबसाईटवरती आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठी सेम असणार आहे. डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट करा आणि आपला जिल्हा सांगा, ते त्या ठिकाणी डीलर किंवा आपण जे त्यांचे कस्टमर केअरचे जे सपोर्टिव्ह असतात तर त्यांचा नंबर आपल्याला प्रोव्हाइड करतील. तर सर माझा अर्ज जो आहे तर तो इम्प्रॉपर आधारमुळे कॅन्सल झाला किंवा रिजेक्ट झालेला आहे, तर पैसे रिफंड केव्हा येतील? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अर्ज आता रिजेक्ट होत आहेत तर अशा शेतकऱ्यांना साधारण चार ते पाच महिन्याचा कालावधी जो आहे तर तो पैसे रिटर्न येण्यासाठी जात आहे. आता या शेतकऱ्यांचा मेन प्रॉब्लेम म्हणजे आधार, जो आधार नंबर आहे तर तोच इनप्रॉपर आहे किंवा चुकलेला आहे. तर त्यामुळे आता त्यांना पैशासाठी आपल्या मेडाचं मेडाचे ऑफिस आहे किंवा मग महावितरण ऑफिस आहे तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट सबमिट करणं गरजेचं आहे. कारण जे गव्हर्नमेंट थ्रू जे पैसे रिटर्न येत असतात किंवा लाभ दिला जात असतो तर ते संपूर्ण आधार बेसवरती, आधार प्रणाली बेस आहे, जे की आधार कार्डला जे अकाउंट बँक अकाउंट लिंक असेल तर त्याच ठिकाणी आपला पेमेंट जे आहे किंवा जी रक्कम आहे तर ती क्रेडिट केली जाणार आहे किंवा दिली जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे आपण बँक पासबुकची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स आणि जो ॲप्लिकेशन केलेलं आहे आपण तर ते महावितरण किंवा मेडाचं जे ऑफिस असेल आपल्या जवळील तर त्या ठिकाणी आपण सबमिट करा. आणि जो आधार नंबर इम्प्रॉपर आहे तर आपल्याला पुन्हा एकदा अर्ज देखील या ठिकाणी करता येऊ शकत आहे. तर एम के I D नंतर एम एस आय डी मिळाला, तो अर्ज सातबारा स्पष्ट दिसत नाही या कारणाने त्रुटीत गेला आहे. चार पाच वेळा एम एस सी बीच्या डेप्युटी इंजिनियरला भेटलो तरी ते त्रुटी कळत नाही फॉर्म दोन हजार तेवीस मध्ये. तर मित्रांनो, असा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी सर्वात आधी कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. याआधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर सातबारा स्पष्ट दिसत नाही किंवा आपले पासबुक स्पष्ट दिसत नाही किंवा मग डॉक्युमेंटचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या तर एकच पर्याय यासाठी आपल्याला रिअपलोडचे जे ऑप्शन आहे डॉक्युमेंट रिअपलोडची तर ते आलेले असते. सर्वात आधी आपण आपला एम के I D किंवा एम एस आय डीने ॲप्लिकेशनमध्ये किंवा त्या वेबसाईटवरती लॉग इन करा. महावितरणचे असेल तर महावितरणाची वेबसाईट देखील आहे, महावितरणाचं ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी लॉग इन करून बघा. आणि जर डॉक्युमेंट अपलोड करायचे असतील तर क्रोममध्ये डेस्कटॉप साईटचा यूज करा. म्हणजे आपले जे अर्ज अर्जासाठी जे रिक्वायरमेंट डॉक्युमेंट आहे तर ते संपूर्ण आपल्याला व्यवस्थित पद्धतीने अपलोड करता येईल. कारण आता या ठिकाणी बरेच सारे शेतकरी डॉक्युमेंट अपलोड करण्याचा प्रयत्न करतील पण ते चुकीच्या पद्धतीने. आता काही शेतकऱ्यांनी जे कॅफे वगैरे असतील तर त्यांचं देखील साहित्य घेतले तरी देखील चालणार आहे. कारण फक्त आपल्याला सातबारा या ठिकाणी सातबारा स्पष्ट दिसत नाही जे कारण नाही तर याला फक्त एकच पर्याय की आपला जो सातबारा आहे तर तो रिअपलोड करा. त्यानंतर आपल्याला कुठे एम एस सी ऑफिस किंवा मग कुठेही महावितरणाच्या ऑफिसला भेट देण्याची गरज नाही. तर पुढचा प्रश्न आहे, व्हेंडर सिलेक्ट करून वीस दिवस झाले आहे, अजून व्हेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड हाच ऑप्शन किंवा हा स्टेटस जो आहे तर तो दिसत नाही, काही समजत नाही, काय करायचं. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी व्हेंडर सिलेक्शन केले म्हणजे जे कंपनीचं सिलेक्शन आहे तर ते केलेलं आहे, तर आता त्या पुढील जी प्रोसेस आहे तर ते त्या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये दिसत नाही. तर ज्या शेतकऱ्यांची व्हेंडर सिलेक्शन झाली आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांना फक्त व्हेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ह हा जो ऑप्शन आहे एवढा आता इथे मी हायलाइट केलेला आहे, तर एवढाच ऑप्शन त्या ठिकाणी दिसत असणार आहे. तर त्याचे कारण असे की या पुढील जी प्रोसेस आहे तर ती संपूर्ण लाईनमॅन आणि कंपनी यांच्यामार्फत राबवली जात असते. त्यामुळे जे ॲप्लिकेशन आहे किंवा जे स्टेटस आहे तर त्या ठिकाणी ते अपडेट होत नाही. आता फक्त एवढंच जे व्हेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ह एवढंच इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी लाईनमॅनचा जो सर्वे आहे, तर ज्यावेळेस लाईनमॅनकडे आपलं नाव येईल त्यांच्या यादीकडे की या शेतकऱ्यांचा लाईनमॅन सर्वे आहे तर तो करायचा आहे, तर त्या ठिकाणी ते सर्वेसाठी येऊन जातील. आपण त्यांच्या फक्त संपर्कात राहा, म्हणजे ते सर्वेसाठी नाव आल्याच्या नंतर आपल्याला ताबडतोब माहिती होईल. तर व्हेंडर कॉन्टॅक्ट नंबर पण ऑनलाईन मिळत नाही. तर ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे व्हेंडर किंवा जे कंपनी आहे तर ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर ऑनलाईन भेटत नाही, तर त्यांनी त्या त्यांच्या जे कंपनी सिलेक्शन केलेले आहे किंवा सिलेक्ट केले तर त्यांचे खाली नावे टाका, म्हणजे आपल्याला जे कॉन्टॅक्ट नंबर आहे आपण तर ते त्यांना आपल्या वेबसाईटद्वारे प्रोव्हाइड करून देऊ. त्यानंतर शक्ती कंपनी कधी येणार आहे? आता नवीन जो लॉट आहे तर त्यामध्ये शक्ती कंपनी, जुना लुब्बा, जुना सोलार, लुब्बा सोलार या संपूर्ण कंपनी ज्या आहे तर त्या आता नवीन लॉटमध्ये येणार आहे, कारण त्यांनी मागील जे उर्वरित पंप होते किंवा जे रिमेनिंग कोटा होता त्यांचा तर ते संपूर्ण कंप्लीट केले, त्यामुळे त्यांना या योजनेमध्ये नवीन पंप देण्यासाठी परवानगी देण्यात आली. मी वेंडर निवडून एक मंथ झाला आले, म्हणजे एक महिना झाले शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन कंपनी सिलेक्शन करून आणि त्यांना एस एम एस आला नाही. तर मित्रांनो, वेंडर सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा एस एम एस रिसीव्ह होत नाही, त्यामुळे एस एम एसच्या भरोश्यावर बसू नका. शक्यतो आपला जवळचा किंवा नजीकचा गावचा जो लाईनमॅन असतो तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. सेल्फ किंवा मग आपल्याला सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आले आहे का ते बघा. लाईनमॅन सर्वेसाठी जर त्यांच्याकडे नाव आले असेल तर त्यांना जो लाईनमॅन सर्वे आहे तर तो लवकरात लवकर करून घेण्यासाठी रिक्वेस्ट करून बघा, म्हणजे आपला जे पंपाचे इन्स्टॉलेशन आहे तर ते लवकर होईल. <laughs> तर अशा प्रकारची जी माहिती आहे तर ते आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि आपले जर काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारले तरी चालेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर आम्ही नक्कीच देऊ. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.